नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन योजना यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, मागील व्हिडिओमध्ये एक कमेंट आणि तो प्रॉब्लेम सारखाच येत होता, तो म्हणजे काही कामगारांनी काय केलेलं आहे, भांडी वितरणासाठी जो गृहोपयोगी वस्तूसंच मागणीचा जो अर्ज आहे तो अर्ज करताना त्यांनी सर्व माहिती तिथं टाकली, त्यांचा नोंदणी क्रमांक टाकला, पण त्याच्यानंतर स्वयंघोषणापत्र डाउनलोड करून या ठिकाणी तो घोषणापत्र भरलं आणि जे पी जी फाईलमध्ये अपलोड केलं. आता अपलोड करून झालं, सगळं झालं, पण अपॉइंटमेंट प्रिंट करा यावरती क्लिक केल्यानंतर किंवा प्रिंट अपॉइंटमेंट यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी अपॉइंटमेंट किंवा जी लेटर आहे ते अपॉइंटमेंटचे लेटरच मिळत नव्हते, म्हणजे ते लेटर येतच नव्हते. मग असा प्रॉब्लेम भरपूर जणांना येत होता. मित्रांनो, आणखी दुसरा एक एरर येत होता, तो एरर काय आहे त्याविषयी मी सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहू शकता. व्हिडिओच्या एंड स्क्रीनला तो व्हिडिओ राहील. मंडळी, आता वेबसाईटचा हा प्रॉब्लेम होता, वेबसाईट रिबिल्ड झाली आहे, यामध्ये रिन्युअल झाले आहे. तर या ठिकाणी वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही या वेबसाईटवरती येणार आहात. मंडळी, सगळ्यात प्रथम जी सगळी अपडेट आहे ही सगळी अपडेट व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपवरती आपण सगळ्यात प्रथम शेअर करतो, त्याच्यामुळे तुम्ही तो जॉईन करा. बघा, या ठिकाणी वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्ही जर अगोदर हा फॉर्म भरला असेल आणि जर तुम्हाला प्रिंट निघाली नसेल तर या त्यांनी यामध्ये ह्या वेबसाईटमध्ये अपडेशन केलेलं आहे, त्याच्यामुळे तो एक एरर होता आणि हा आता एरर संपलेला आहे. अपडेट केलेली ही जी वेबसाईट आहे ही तुमच्यासमोर आहे. या ठिकाणी यापूर्वी जर अपॉइंटमेंट घेतली असेल तर त्याची प्रिंट जर तुम्ही काढलेली नसेल तर, तर ती प्रिंट काढण्यासाठी येथे क्लिक करा. या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही ही प्रिंट पुन्हा काढू शकता. बघा मंडळी, येथे क्लिक करा हा ऑप्शन दिलेला आहे. आता या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा जो नोंदणी क्रमांक आहे, म्हणजे जो तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आहे, वर्कर नंबर आहे, तो वर्कर नंबर किंवा रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर तुमची दिनांक ॲटोमॅटिक येणार आहे किंवा तुम्ही चूज केली तर हरकत नाही. तर आता ही सगळी प्रोसेस झाल्यानंतर अपॉइंटमेंट प्रिंट करा यावरती क्लिक करायचं आहे आणि तुमच्यासमोर जो फॉर्म येईल तो असणार आहे तुमचा गृह उपयोगी वस्तूसंच मागणीचा अर्ज. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमचा प्रॉब्लेम होता आणि त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन ही सांगितलं. मंडळी, जर तुम्हाला नव्याने गृह उपयोगी वस्तू संच मागणीचा अर्ज करायचा असेल तर स्क्रीनवरती जो व्हिडिओ दिसत आहे त्यावरती नक्की क्लिक करा आणि तो व्हिडिओ पाहून घ्या.